Kothrud विधानसभेचे भाजपाचे उमेदवार असलेल्या chandrakant patil यांना विक्रमी मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी गेला महिनाभर सुरू असलेला प्रचार आज संपला आणि यानंतर महायुतीच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांसह chandrakant patil यांनी भेळ भत्त्यावर ताव मारला. पाटील हे नेहमीच नम्रपणे सामान्यातील सामान्य कार्यकर्त्यांबरोबर असतात. त्यांना या प्रचारादरम्यान सर्व स्तरातून व्यापक जनसमर्थन मिळालं असल्याचं यावेळी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आवर्जून नमूद केले. kothrud vidhansabha मतदारसंघातील विविध सोसायट्यांमधील संपर्क अभियानात अनेक नागरिक chandrakant patil यांना भेटून विजयासाठी शुभेच्छा देत होते. रोहन प्रार्थना सोसायटीतील भेटीदरम्यान संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक तथा माजी प्रचारक असलेल्या अरविंद कोल्हटकर यांनी दादा तू कोथरूडमधून दणक्यात निवडून येणार अशा शब्दात आशीर्वाद दिले होते. तर सिद्धार्थ पॅलेसमधील पदाधिकाऱ्यांनी दादा तुम्ही मंत्री असूनही आमच्यातलेच वाटता अशी भावना व्यक्त करत आपला पाठिंबा दिला होता. त्यासोबतच प्रचाराच्या समारोप प्रसंगी कमिन्स कर्मचाऱ्यांनी चंद्रकांतदादांना जास्तीत जास्त मतदान करण्याबाबत आश्वस्त केलं असल्याचं मत पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हा भेळ भत्ता खाताना व्यक्त केल्याचं पाहायला मिळालंय. मागच्या निवडणुकीप्रमाणे चंद्रकांत दादांसाठी मुळशीकरांनी वज्रमूठ बांधत एक गठ्ठा मतदान करण्याचा संकल्प जाहीर केला. ब्राह्मण समाजाने देखील चंद्रकांत दादांनी केलेल्या कामावर आनंद व्यक्त करत त्यांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय घेतला. बालभारती पौड रस्ता टेकडी बचाव कृती समितीचा देखील गैरसमज दूर होऊन त्यांनीही पाटलांना पाठिंबा दिला. एकंदरीतच चंद्रकांत दादांनी प्रचारात घेतलेली आघाडी आणि समाजाच्या सर्व स्तरातून असलेला वाढता प्रतिसाद यासह विविध कारणांमुळे ही निवडणूक चंद्रकांत दादांसाठी एकतर्फी असल्याचं मत महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी हा भेळ भत्ता खाताना व्यक्त केल्याचं पाहायला मिळालंय.